नमस्कार मंडळी, सगळ्यांचा स्वागत असा या व्हिडिओत. तर मंडळी, आता मी इलय माळावर, माझ्याबरोबर दुर्गेश असा. तर मंडळी, सध्या पावसाचा सीझन चालू आहे, सगळीकडे पाऊस चालू आहे. आता थोडं क्रम कमी प्रमाणात हा, पण पाऊस म्हटलो की माळावर आमच्या रानभाजी येत असतात, सगळीकडेच रानभाजी असतात. तर आमच्या माळावर आता आम्ही इलो, आज बघू गेलो म्हणजे घोट्याची जी वेल असता त्याका कोंब येतात, म्हणजे माळावर आग लागली किंवा कोणी काय तोड केल्यान तर त्या जी गोट्याची वेल असता तर त्या कोंबांची भाजी लय भारी लागता बघा. म्हणजे जशी केळीच्या बोंडांची भाजी असता त्याच प्रकारे त्या गोट्याच्या वेलांची जे कोंब असतं त्या कोंबांची भाजी लागता मंडळी. तर <clears throat> त्याच्यानंतर जे कुड्याचे शेंगे असतात त्या कुड्याच्या शेंगांची पण भाजी केली जाता, त्यांच्या फुलांची पण भाजी केली जाता. आम्ही कधी करूक नाही, पण काही ठिकाणी मी बघलं आहे तर त्या फुलांची पण भाजी केली जाता मंडळी. तर आता आम्ही बघू गेलो गोट्याच्या वेलांचे जे कोंब आणि <clears throat> कुड्याचे शेंगे ते बघू गेलो. बघूया आता किती प्रमाणात मिळतात ते. दुर्गेशने पिशवी वगैरे आणलं ना, त्याच्याकडे पिशवी आणि उद्या वटपौर्णिमा त्याच्यासाठी करवंदा वगैरे काढतलो, काय फळ वगैरे काय भेटला, आंबो वगैरे काय भेटलो तो पण काढतलो मंडळी. तर चला शोधूया घोट्याचे वेल आणि कुड्याचे शेंगे मंडळी. तर मंडळी हे बघा, अशा प्रकारे ही गोट्याची वेल हा. हे बघा, एका काटे असतात, हे बघा असे हे काटे असतात एका, हे बघा तुमका दिसतात. आणि ही पाना त्या गोट्याच्या वेलीचे, अशी गोट्याची वेल आणि त्या गोट्याच्या वेलीक हे असं कोंब येता पुढे, हे बघा. आणि ह्या कोमाची भाजी केली जाता. तर मंडळी हे बघा, हैसर पण एक कोंब इला गोट्याच्या वेलीक पुढे हा, जरा वाट बरोबर नाही. तर म्हणजे ह्यो बघा, हा पण एक कोंब हा, ह्यो बघा अशा प्रकारे असतं ह्यो कोंब, ह्यो बघा. आणि ह्या कोंबाक हैसून कट केलो जातं, हे बघा हैसून कट करायचो, म्हणजे ज्या ठिकाणी कवळो असतात थंयसून कट करून घ्यायचो. हे बघा, ह्यो थोडो ह्या प्रमाण थोडा लहान हा, ह्यो बघा ह्यो लहान हा थोडो, म्हणजे अशा प्रकारे असता. तर ह्यो आता पहिलोच भेटलो आमका, आता पिशवीत टाकूया. हे बघा, अरे बघूया रे, हेंका नाही कवळे आहेत, ह्यासाठी बघू काय नको, इकडनं जाऊया चौकातनं.
चौकात ना या.
तर मंडळी हे आमचो माळ असो ह्यो बघा, हयसर वरा वगैरे चरवसाठी हयसर आम्ही घेऊन येऊ, रेडकांका बैलांका सगळ्यांका चरवसाठी हय घेऊन येऊ.
खेळ खेळायचो.
आणि ह्या जा पटांगण हा, ह्यो जो चौक आमचो, हयसर सगळेजण खेळायचे. आमचे मॅची भरूक हय काय हरकत नाही मंडळी, यासाठी काजी आहेत आमचे. तर ह्या सगळीकडे ह्या आग लागता, आणि चराव बघा किती मस्त येईल. ढोरा आता सगळ्यांची कमी झाली आहेत, त्याच्यामुळे मोजकीच ढोरा आहेत ती आता शेतीची कामं चालू होत, त्याच्यामुळे ती ढोरा तडे असतली. हे बघा काढता गोट्याचे वेल, लहानच रे हे कवळे होते लहानच, मोठे असे गाव आहे मोठे.
हम्म. काही नाही आहेत ना.
हा
नाही तर बघू काय.
यासाठी हैसर बघ दिसतं ते बघ,
हम्म?
हाय दिसतात बघ, हे बघ, हे बघ करवंदा असं ते बघूया.
करवंदा पण आहे.
हे बघ हयत, पण ते मोठे नाही रे, कोणीतरी नेले.
हे यंदा यंदा पहिलेच काढतो.
हा एक
येताना होऊया चला.
येताना बघूया नको, हे असं ते काढूया.
पाऊस भरलो हा.
काय नाही येत पाऊस खाऊक जर यासाठी खत ते काढूया, नाही तर कोणतरी आमच्या पाठून येत आणि असंच ते घेऊन जाय. ते बघ, हे बघ, हे बघ मोठे दुर्गेश, हे बघ, हे बघ, हे बघ गहू बघा मंडळी, केदो वरती गेलो हा कोंब, वाटतं आकाशाक भेटलो की काय जाऊन.
हा धरा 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 या धरा तरी.
तो बघा दोन कोमत. ए सावकाश घे, सावकाश घे, काटे लागतील हा दुर्गेश.
हम्म.
पिशी टाकले पायाखाली, त्याच्यावर पाय दिले वड.
काय हो
अरे काठी बघ होती एक, मस्तच होत रे. थांब थांब. तर मंडळी हो बघा मस्त एवढे असे भेटा गोय बरं मोठे, हे बघा असे मोठे भेटा गोय म्हणजे काय होता भाजी त्याची चांगली होता. ह्यो पण मोठो दुर्गेशच्या हातात आता.
च्या गावात हुंडे चढले.
काय झाला
हम्म. पिशवीत भरतास.
गावलो.
हम्म.
तर मंडळी आता अरे आतमध्ये जाऊन बघूया. ह्या साईडीक होत काय असतले भरपूर, पण तो जंगल इतक्या जाम झाला ना आतमध्ये शिराको गावत नाही. ए दुर्गेश तर जाम झाला तर जाऊया.
बघूया तरी बघूया.
हा वरती वरती होत रे, पण ते भेटत नाहीत.
काजूकडे बाहेर पडतो.
कडेच्या त्या डुकर बिकर असा ना तडे.
समोर
तर मंडळी हा ना सगळा पहिला ह्या होता बेना होता, असा कायच नाही होता यासाठी. हे ह्यासाठी का ते बघ. आणि आता बघा किती जंगल झाला, अजिबात फिराक पण गावत नाही अडे. हे बघा ह्यासाठी भरपूर आहेत घोट्याचे वेल, आणि ह्याचे कवळे कवळे कोंब आपण काढून घेऊया. हे बघा वरती आहेत, हो बघा केवढं गेलो वरती तो. तर चला काढूया.
ही कसली भाजी ही टायको याची.
तर हेका काय म्हणतात ह्या नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही कोकणात राहतास तर हेका काय म्हणतात हे बघा, तुमका जवळसून दाखवतोय. हेका काय म्हणतात ह्या नक्की कमेंट करून सांगा मंडळी. चला पुढे जाऊया, दुर्गेश गेलो आतडे. तर मंडळी आमका करंदा पण गावली बघा, हिरवी आहेत अजून, म्हणजे जून महिनो चालू झाले तरी हे बघा हिरवी आहेत. यासाठी हे दुर्गेश हडे वरती आहेत, ही बघ पिकी, ही बघ ही बघ ही बघ
हे बघा. ही बघ. हे बघ घड्या. घड्या पुढे.
गोड आहेत, गोड. अरे बरी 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 बघ कैची कैची आहेत ती. ही बघा ही हिरवी आहेत आणि या साईडीक पिकी आहेत. म्हणजे आता पाणी आलेली असतात, खाताना पण विचार करून खाऊ कवी, कारण आतमध्ये ना किडे वगैरे झालेले असतात पाऊस लागल्यामुळे.
इतके आता नको तर पुढे बघूया, पुढे असतो.
थोडी तर भेटली आहेत आपल्या, आता पुढे बघूया, पुढे पण भेटतील आहेत अजून. अजून आम्ही चौकातच असोया, अजून माळ आमचो खूप मोठो हा मंडळी. फिराक गेलास तर भरपूर मोठो हा वरती कापापर्यंत. तर हडे येवचा नंतर हे बघा तिकडसून आम्ही इलेलो. आणि वातावरण पण बघा किती मस्त हा. पाऊस भरलो हे बघा या साईडीक समोर बघलास हे बघा, ह्या साईडीक पावसाचा वातावरण बघा जाम केला ना पावसान. यासाठी गेलात की घोडगे जांभवडे वगैरे ह्या साईडीक म्हणजे सह्याद्रीचे कडे जे म्हणतात ते त्या साईडीक असत. आणि तडेच पावसान जाम केले ना. छत्री तर आम्ही एक आणलो दुर्गेशकडे हा पाऊस इलो तो भिजतलो रे. तर म्हणजे बघूया कुड्याचे शेंगे तर आमका काय भेटाक नाहीत अजून. गोट्याच्या वेल्यांचे जे कोंब आहेत तेच भेटलेत. कुड्याची पाना तर दिसतात भरपूर, वेल हडे भरपूर होते बघा या साईडीक. हे बघा ह्या साईडीक ना वेल भरपूर होत. फाटक्या चप्पल घालून येईल चांगला नाही होता. आणि काटे बिटे लागले तर
चला.
काठी घ्या कधी हा
गावला तर
नाही सर कारण ते खाऊन बघूया, ते खाऊन बघू काही थांब,
बघूया.
खाऊन गोड असली तर काढायची.
तर मंडळी ही करंदा ना आम्ही पहिली खाऊ ना दुर्गेश, पहिले आम्ही खाऊ काय ह्या करंदाक ना असा आम्ही ह्या करू काय करंद काढायचा असा, हां
दिसतंय. आणि
हे बघा
आणि
असा करंद काढायचा आणि चावायचा. हे बघ असा जर लाल झाला तर कोंबो म्हणायचो, कोंबो. आणि पिवळा असला तर कोंबडी. हे अजून पण आठवता मंडळी, तुमका जर कोणाक आठवत असत तर बघा, असा लाल दिसला तर कोंबो आणि पिवळा आतमध्ये असला तर कोंबडी. तो कोंबो हा बघा, काय बघू बघू लाल, हा मग कोंबो.
कोंबा.
हे बघा किती भेटले, मस्त लाल लाल कवळे कवळे कोमत, कवळे कवळे. तर मंडळी त्या साईडीक ना पावसाचा आवाज येता, म्हाका वाटतं त्या सायटीन तडसून गेलो पावस, म्हणजे उगसून गेलो त्या सायटीन. एवढे योग नाही, कारण पावसाक पण कळाला की एवढे गोट्याची वेलणी काढू गेली आहेत, यासाठी जाऊया नको, तर तो त्या साईडीनच गेलो. यासाठी कुड्याची झाडं असत, कुड्याच्या शेंग्यांची, पण शेंगे काय त्याच्यावर योग नाही. ते बघा बारीकच शेंगे अजून पण इले आहेत. हे बघा ह्या साईडी, हे बघा कुड्याचे शेंगे होते, याची भाजी केली आता. याच्यात जर फणसाचे घोटिये घातले आणि गोलमो थोडंसं तर अजूनच भारी लागता खाऊक. तर मंडळी अजून हे बघा कवळे अतडे, कारण अजून हवे तसे योग नाहीत अजून, नाही म्हटलं तरी अजून दहा पंधरा दिवसांनी भरपूर येतील. काय रे, दहा बारा दिवसांनी ना बघितला तर भरपूर भेटले. चला हे भेटतात तेवढे तरी काढूया. हे शेंगे आहेत ना, हे कुड्याचे शेंगे, हे म्हणजे आपल्या आरोग्याक चांगले असतात. डायबिटीस वगैरे काय असलो तर हे कडू असतात, त्याच्यामुळे आरोग्याक आपले चांगले असतात, डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवतात. आणि रक्तशुद्धीकरण वगैरे हे कुड्याचे शेंगे जर खाले आपण रक्तशुद्धीकरण पण होता. आणि हे अशीच भाजी पण करून खायची. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही खारात घातलास हे कुड्याचे शेंगे बारीक बारीक तुकडे करायचे आणि एका बरणीत वगैरे मीठ लावून टाकायचे, याच्या मिठाच्या पाण्यात टाकायचे आणि महिन्याभरानंतर काढायचे आणि जेवणाबरोबर घ्यायचे तुकडे तुकडे, लय भारी लागतात. म्हणजे खारातलो आंबो जसो लागता तसेच हे कुड्याचे शेंगे लागतात. तर त्यासाठी थोडे असत, पण माका वाटत ना भेटी तसे बघतोय भुतूर जाऊन.
ह्याच पिशवीत टाकूया ना.
हम्म.
तर मंडळी हे बघा कुड्याचे शेंगे भेटलेत एवढे, अजून भेटतीत वरती गेलो तर कापाच्यासाठी. आणि कुड्याची जी साल असता, कुड्याचा जा झाड आहे ना आता त्या झाडाची जर ती साल काढली आपण, तर कुड्याच्या झाडाची साल काढून ती जर आपण बारीक बारीक करून ठेवलो आणि जर ती पाण्यात टाकून जर आपण आता पाणी पिलो दुसऱ्या दिवशी सकाळी, तर आपण आपल्या डायबिटीस वगैरे आपलं सगळं कंट्रोलमध्ये ठेवतो म्हणजे. तर असे काही गोष्टी असतात, माका जेवढा माहिती आहे तेवढा तुमका सांगतोय. बघा असा सगळीकडे पाऊस. दुर्गेश छत्रेचा छत्री आणल्या ना आवशीची, नवीन आणल्या ती बघल्यांना तर कांडाप काढतली. हा पाऊस त्यासाठी गेलो हा जास्त करून. पावसाचं वातावरणच लय भारी दिसता बघा मंडळी.
घोट्याचे येले तो वापस.
मंडळी बारीक बारीक पाऊस लागता. छत्री आणल्या ना दुर्गेशने बघा. आणि आम्ही बरोबर ह्या गौशवाडच्या माळावर असो सध्या, गौशवाडच्या माळावर येऊन थांबलो. पाऊस जाता का वाट बघतो, कारण अजून कापावर जावचा, कुड्याच्या शेंग्या आमका कमी भेटल्यात. आणि आम्ही गोट्याचे वेल पण आता ह्या साईडीक बघतलो, त्या साईडीक तडे, कारण भरपूर असतात तडे अशी लोकं म्हणतात, पण बघूया आग लागली आहे तडे तडे जाऊन जर काढलं तर भरपूर लागतली. तर आता पहिला कापावर जातलो, कारण कुड्याच्या शेंग्या आपल्याला भेटाक हे क्षेत्रात घे माका. तर पाऊस लागता म्हणून आम्ही थांबलो होय सर.
तुम्ही घेतास काय?
थोड्या दिवसांनी ना मंडळी, म्हणजे श्रावण वगैरे महिनो चालू झालो, म्हणजे नागपंचमीच्या अगोदर त्या जी पेडा होती बघा अशी, या पेडांवर अळमी येतली थोड्या दिवसांनी. ही बघा ही पेडा असत, ह्या पेडांवर अळमी येतली. ती पण माका जर वेळ मिळालो तेव्हा, कारण गणपतीचा सीझन चालू असता, गणपती असतात त्याच्यामुळे मग गणपती बनवण्याच्या कामात व्यस्त असल्यामुळे आई माका माळार योग गावात ह्या का माका सांगू शकत नाही. जो तो सकाळी उठलो पाच वाजता चार वाजता उठलो आणि अळमी काढू घेतलो, त्याच्यामुळे माका काय योग मिळत असा काय वाटत नाही. पण जर माका मिळालो वेळ तर नक्की मी तुमका अळमी दाखवीन. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवलेलं आहे गेल्या वर्षी. हय पण कुडो आहे एक, पण ह्याच्यावर काय कुड्याचे शेंगे अजून काय दिसत नाहीत, कवळे आहेत खंय खंय काढूया. ए धरे मग
माका दिसत ना.
किती बघा भेटले, मस्त कवळे कवळे एकदम भारी. तर मंडळी खूप मेहनत लागली, काट्याकुट्यात जावचा लागला कारण जाम झाला जंगल त्याच्यामुळे. तर मेहनतीचा फळ मिळालेला मंडळी. दुर्गेशकडे बघा आमच्या, हे बघा पिशवी, हे बघा, हे बघा ह्याच्यात कुड्याचे शेंगे आणि घोट्याचे कोंब असत मंडळी. घोट्याचे काटे पण आमका घोट्याच्या वेलीचे काटे पण लागले थोडे. ढीक तर कुड्याच्या शेंग्यांचो भरपूर हा. तर अशा पद्धतीत हे कुड्याचे शेंगे आणि घोट्याचे कोंब आपल्याक भेटलेले आहेत. आणि आता घराक जातो, उद्या मस्त की याची भाजी करायची फणसाचे गोटी वगैरे घालून. आणि कुड्याचे शेंगे आहेत ते थोडे खारात टाकायचे बरणीत आणि ते महिन्याभरानंतर ते पण आपल्या तोंडाक गावतले भाताबरोबर मंडळी. तर मंडळी हे व्हिडिओ मी हयच थांबवतोय. हे व्हिडिओ जर तुमका आवडलो तर या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू इसरा नको मंडळी. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचीत राहून मंडळी. तर पुन्हा भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी. धन्यवाद.